नमस्कार फ्रेंड्स, मी प्रियंका, प्रियंका किचन्समध्ये आपलं परत एकदा स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत जे आपण पाणीपुरीमध्ये महाराष्ट्रीयन स्टाईल ज्यांनी पाणीपुरी खाल्लेली आहे त्या पाणीपुरीमध्ये गोड पाणी जे यूज करतो आपण ते गोड पाणी आज आपण इथं बनवणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. चला तर मग बनवायला घेऊया पाणीपुरी. आज काय झालं, माझ्या मुलांना अचानकच पाणीपुरी खावीशी वाटत होती, म्हणून मी गूळ आणि जे आपली पिकलेली चिंच असते ती काय भिजत ठेवलेली नव्हती, मग डायरेक्टच म्हणलं चला घेऊया पाणीपुरी करायला, म्हणजे पाणी करायला. तर इथं मी चिंच घेतलेली आहे, चिंच घेतलेली आहे बचकभर एवढी, तर तुम्हाला जितकी हवी आहे तितकी घ्या. आता मी साईडला गॅसवरती पाणी पण ठेवलेलं आहे गरम होण्यासाठी. हे बघा, पाणी पण ठेवलेलं आहे गरम होण्यासाठी. तर ही जी चिंच आहे मी घेतलेली ती चिंच मी आता शिजण्यासाठी घालते. याला थोडंसं शिजवून घेऊया, कारण मी चिंच आधी भिजत ठेवलेली नव्हती, त्यामुळं छान असं शिजवून घेऊया याला. मग आपण याची जे पण पाणी असतं ते काढून घेऊया आपण, छानपैकी मस्त गाळून घेऊया याला. तर याला मी थोडंसं उकळून घेते. तर बघा, आपली चिंच ही मस्तपैकी अशी शिजून झालेली आहे. तर छानपैकी अशी चिंच शिजलेली आहे. मी काय करते, थोडंसं पाणी एक्स्ट्राच करून ठेवते, म्हणजे जेव्हा पण खावंसं वाटेल तेव्हा तुम्ही खाऊ शकता. आणि हेच पाणी आपण जे भेळ बनवतो त्यासाठी पण आपण यूज करू शकतो. तर आता मी हे पाणी गाळून घेणार आहे. तर आता या गाळणीने मी हे पाणी गाळून घेते, चिंच पण, आणि याला थोडंसं असं स्पूनच्या साहाय्याने पण गाळून घेते छानपैकी. आता हे बघा, या स्पूनच्या साहाय्याने मी असं घासून घेते आणि हे जे चिंचकचा जो अर्क आहे, जो आंबटपणा आहे तो सगळा निघून खाली येतो आणि जे घाण आहे ती चाळणीतच बसते. तर अशाच पद्धतीने याला मी गाळून घेते आणि थोडंसं वरती याच्या पाणी टाकणार आहे, म्हणजे जो पण अर्क आहे पूर्ण आपल्याला भेटेल. चला तर मग याला आपण गाळून घेऊ. तर आता हे आपण चिंचेचं पाणी काढून घेतलेलं आहे. यात मी ॲड करणार आहे, 1 ग्लास पाणी ॲड केलेलं आहे ऑलरेडी.
हे पाणी तुम्ही भेळसाठी वापरू शकता, पाणीपुरीसाठी वापरू शकता किंवा इतर कुठलंही चाट बनवण्यासाठी वापरू शकता. हे फ्रीजमध्ये 8 ते 10 दिवस एकदम चांगलं राहतं, त्यामुळं जास्त झालं तरी काही हरकत नाही. तर थोडंसं म्हणजे जो खायचा चमचा असतो आपला पोह्याचा, त्याच्याने पाव चमचा मी चाट मसाला टाकते यात. परत त्यानंतर जाईल आपला पाव चमचा काळं मीठ, असं नसेल जे असं घट्ट असेल तर तेही चालेल, असं काही नाही. तर पाव चमचा काळं मीठ घातलेलं आहे मी यात. आता जाईल यात फूड कलर. तर जे पाणी होतं त्यात मी 1 ग्लास पाणी ॲड केलेलं आहे यात आणि फूड कलर टाकलेला आहे थोडासा पाव चमचा. यात जे काळं मीठ पाव चमचा या चमचने आणि पाव चमच चाट मसाला पण टाकलेला आहे, तुम्हाला माहितीच आहे. परत यात मी गूळ टाकलेला आहे. यात एक ते 1.5 ग्लास पाणी ॲड केलेलं आहे मी. तर टोटल आपलं 2.5 ग्लास पाणी आहे, म्हणजे 500-600 ml आहे. तर त्यासाठी मी 200 ते म्हणजे पाव किलोच्या जवळजवळ गूळ टाकलेला आहे. तुम्हाला लागलाच गूळ तर नंतर आपण ॲड करू शकतो. आता या पाण्याला आपण उकळी येऊ देऊ, तोपर्यंत आपला गूळ पण छान असा विरघळेल. त्यानंतर आपण ॲड करणार आहोत जे की या पाण्याला घट्ट बनवेल, त्यासाठी जे बनवणार आहे घट्ट ते ॲड करणार आहोत. तर याला अगोदर उकळी येऊ द्या आणि आपला गूळ छान असा विरघळू द्या. गूळ जरी तुम्ही अख्खा टाकलात तर विरघळतो आणि विरघळल्यानंतर जर कमी पडला तर तोच गूळ तुम्ही परत थोडासा ॲडसुद्धा करू शकता. आणि आंबटपणा जर कमी जास्त वाटत असेल, कमी झाला तर त्यात थोडंसं सायट्रिक ॲसिड टाका. नसेल बरोबर असेल तर चांगली गोष्ट आहे. थोडंसं कमी म्हणजे जास्त आंबटपणा जर झाला असेल तर थोडंसं पाणी वाढवा, काही नाही होणार. मस्त एकदम जसं आपण गाड्यावरती जे गोड पाणी घालून पाणीपुरीमध्ये खातो तेच पाणी आपण इथं आज बनवणार आहोत. तर आपल्या पाण्याला उकळी येते तोपर्यंत या वाटीमध्ये एका मी 2 ते 2.5 टेबलस्पून मैदा घेतलेला आहे. यात मी थंड पाणी घालून थोडीशी लिक्विड टाईपमध्ये पेस्ट करणार आहे याची.
तर छान असं आपलं हे पाणी उकळलेलं आहे आणि त्याचबरोबर गूळ पण मस्त असा विरघळलेला आहे, बघा तुम्ही. आता मी गॅसचा फ्लेम लो करते आणि हे जे पेस्ट बनवलेली आहे थंड पाण्यामध्ये, जे की एक पण गाठ नसून अशी पेस्ट बनवलेली आहे, खाली थोडंसं चिटकलेलं आहे हे बघा. अशी ही पेस्ट आपल्याला बनवायची आहे, जेणेकरून या पाण्यामध्ये गेल्यानंतर या मैद्याच्या गाठी गाठी बनू नये आणि छान असा थिकनेसपणा यावा म्हणून. तर आता याला आपण यात सोडायचं आहे आणि छान अशी एक उकळी येऊ द्यायची. 2.5 ग्लास पाण्याला 2.5 चम्मच मैदा वापरलेला आहे. एकदम परफेक्ट आपली ही गोड चटणी झालेली आहे मस्तपैकी. तर मग अशा पद्धतीने तुम्ही भेळ बनवा किंवा तुम्ही पाणीपुरी बनवा आणि एन्जॉय करा. चला तर मग अशा पद्धतीने ही चटणी गोड पाणी बनवा. आवडलं असेल तर चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. परत भेटू आपण पुढच्या रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.